श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज स्वामींनी तुमच्यासाठी एक संदेश पाठवलेला आहे. चला तर मग पाहूया स्वामींनी तुमच्यासाठी कोणता संदेश पाठवलेला आहे. स्वामी भक्तांनो, व्हिडिओमध्ये दोन चित्रे दिलेली आहेत, त्यापैकी तुम्हाला आवडेल ते एक चित्र तुम्ही निवडा. जे चित्र तुम्हाला जास्त स्वतःकडे खेचत असेल तर त्या चित्रातील संदेश हा तुमच्यासाठीच स्वामींनी पाठवलेला आहे हे लक्षात घ्या. जर का तुम्हाला दोन्हीही चित्र आवडत असतील तर हा पूर्ण संदेश तुमच्यासाठीच आहे. संदेश सांगण्याआधी मी तुम्हा सर्वांचे swamibol या आपल्या चॅनेलमध्ये मनापासून स्वागत करते. तर स्वामी भक्तांनो, आता पाहूया स्वामींचा आज तुमच्यासाठी काय संदेश आहे ते. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, तू कोणतीच काळजी चिंता करू नकोस, कारण तुझे भोग तू भोगून संपवलेले आहेस. त्यामुळे आता लवकरच तुझ्या आयुष्यात सुखाचा पाऊस पडणार आहे. तुझ्याकरता आम्ही आनंदाचे क्षण तुझ्याकडे पाठवत आहोत, कारण आतापर्यंत तू तुझ्या जीवनात खूप संघर्ष सहन केलेला आहेस, खूप तुला प्रयत्न करावे लागलेले आहेत. पण कितीही अडचणी आल्या तरी तुम्ही कधीच तुमच्या प्रयत्नात कमी पडला नाही. तुम्ही कधीच आमच्यावरचा विश्वास कमी होऊ दिला नाही. म्हणूनच तुमच्याकडे आमचे खूप आशीर्वाद आणि खूप साऱ्या संधी आम्ही पाठवत आहोत. त्यामुळे येणाऱ्या त्या नवीन संधींचा तू पूर्णपणे लाभ घे. बाळा, तू जेव्हा आमचे तुझ्यासाठीचे संदेश अगदी मन लावून ऐकत असता तेव्हा तुमच्या अवतीभोवती एक प्रकारची सकारात्मक ऊर्जा तयार होत असते आणि ती ऊर्जा तुम्हाला कोणतेच वाईट काम करू देत नाही. नेहमी तुम्हाला सकारात्मक विचार करण्यास प्रवृत्त करत असते. तुम्ही तुमच्या मनात कोणत्याच त्यामुळे आता शंका आणू नका. फक्त आमच्यावर आणि स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवा आणि तुमचे कर्म हे चांगल्याने करत राहा आणि तुमचे जीवन हे आनंदाने जगत राहा. जेव्हा कधी चांगले कर्म करण्याची संधी तुमच्यासमोर येत असते तेव्हा ते चांगले कर्म करायला कधीच तुम्ही मागे राहू नका. तुम्ही कधीच कोणाचेही वाईट चिंतू नका, म्हणजे तुमच्यासोबत कधीच वाईट होणार नाही. नेहमी चांगलेच कर्म करत राहा, म्हणजे तुम्हाला फळही चांगलेच मिळेल. आणि तुमच्या या आईचा आशीर्वाद नेहमी तुमच्यासोबतच आहे, त्यामुळे तुम्ही घाबरू नका. बाळा, तुझेही तुझ्या या आईवर जर खरंच मनापासून प्रेम असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल.
ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, ज्याप्रमाणे पाण्याच्या काठाला उभारून नुसता पाणी पाहत राहून पोहता येत नसते, अगदी त्याचप्रमाणे नुसता काळजी करत बसून, विचार करत बसून काहीच उपयोग होत नाही. तुझे जे प्रयत्न आहे ते तुला करावेच लागणार आहेत. नुसता मोठी मोठी स्वप्ने पाहून, मोठ्या मोठ्या गोष्टी बोलून, कल्पना रंगवून काहीच साध्य होणार नाही. तुझ्या त्या भविष्याबद्दलच्या कल्पनांना सत्यात उतरवण्यासाठी कर्म हे तुला करावेच लागणार आहेत. तुम्हाला दोन हात, दोन पाय, दोन डोळे, चांगले धनदाकट शरीर मिळालेले आहे. त्याचा उपयोग फक्त आराम करण्यासाठी नाही तर कर्म करण्यासाठी आहे. जी व्यक्ती कर्म न करता नुसता बसून असते ती जिवंतपणी एक मृत शरीर समान असते. जो नेहमी कर्म करत राहतो तो खरा जिवंत प्राणी असतो. बाळा, आम्ही नेहमी प्रामाणिकपणे कर्म करणाऱ्यांच्याच पाठीशी असतो, त्यांचे सुरक्षा कवच बनत असतो. म्हणून तुम्ही माझी बाळं आहात, म्हणून नेहमी चांगले कर्म करत राहा, सेवा करा आणि सेवेकरी व्हा. भिवू नका, ही तुमची आई नेहमी तुमच्या पाठीशी आहे. फक्त तुम्ही पहिला प्रयत्न करायला चालू करा, तुमच्यासाठी यशाची दारे खुली आपोआप होतील. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि त्याचबरोबर हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swamibol या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा, त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आपल्या स्वामींचे संदेश ऐकण्यासाठी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.